आज आपण बनवूया तेलावरच्या पुरणपोळ्या. चण्याच्या डाळीला तेल लावून गरम पाण्यामध्ये शिजत ठेवा. मैद्याला चाळून घेऊन हळद, मीठ, तेल टाकून त्याला मळून घ्या. मळलेल्या पिठाला पाण्यामध्ये भिजत ठेवा. पुरणासाठी खसखस, वेलची, साखर कुटून घ्या. भिजलेल्या डाळीतील पाणी काढून त्यामध्ये मिश्रण ॲड करा. सोबत गूळ किसून डाळीमध्ये मिक्स करून वाटण करून पुरण तयार करून घ्या. भिजत ठेवलेल्या पिठाला चांगलं मळून त्याचे गोळे करून त्याच्यामध्ये पुरण ॲड करा. चला तर तयार झालेल्या गोळ्याची पोळी लाटायला घेऊ. लाटलेल्या पुरणपोळीला दोन्ही बाजूंनी छान शेकवून घ्या. चला तर मग आपल्या लाडक्या गणपती बाप्पासाठी तयार केलेला नैवेद्य त्यांना दाखवूया.